आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani Lok Sabha मतदारसंघामध्ये सव्वीस एप्रिल रोजी लोकसभेचं मतदान झालं. या मतदानाची मतमोजणी चार जून रोजी परभणीतल्या कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयात सकाळी आठ वाजेपासून होणार आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मतमोजणीच्या ठिकाणी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचं कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आले असल्याचे आदेशात नमूद केले आहे. ज्यामध्ये मतमोजणी केंद्राच्या ठिकाणापासून दोनशे मीटर परिसरात सर्व पक्ष कार्यालय, उमेदवाराचे मंडप, सर्व दुकानं, mobile, cordless phone, pager, wireless set, ध्वनिक्षेपक व सर्व प्रकारचे फेरीवाले व इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं, निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त खाजगी वाहनं व निवडणूक कामाव्यतिरिक्त व्यक्तींना प्रवेश प्रतिबंध करण्यात आला आहे. हा आदेश निवडणुकीची कामं हाताळताना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून चार जून रोजी सकाळी सहा वाजेपासून ते मतमोजणीची प्रक्रिया संपेपर्यंत अंमलात राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. आंतरवाली सराटी इथं चार जून रोजी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण पुकारलंय. या उपोषणाला परभणी जिल्ह्यातून पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाची जिल्हानिहाय जिल्हास्तरीय बैठक राजलक्ष्मी मंगल कार्यालयात आज संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यातील बांधवांची उपस्थिती होती. यावेळी जिल्ह्यातून तब्बल दोन लाख मराठा समाज बांधव आंतरवाली सराटी इथं चार जून रोजी जातील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. तसंच एक आणि दोन तारखेला संपूर्ण जिल्हाभरात तालुकानिहाय बैठका घेण्याचं नियोजन देखील यावेळी करण्यात आलं. सेलूतल्या नूतन महाविद्यालय ते भांडोले यांच्या घरापर्यंत नवीन रोड बांधकाम सुरू असून ते नगररचनेनुसार चोवीस मीटरचा रोड आहे. येथील अतिक्रमण हटाव मोहीम सत्तावीस आणि अठ्ठावीस मे रोजी संबंधित अधिकाऱ्यांच्या देखरेखीत झाली. मात्र अतिक्रमण हटवण्यात सगळे नियम मोडून मनाला येईल तिथं आपल्या हितसंबंधाला सांभाळून वाटेल ते मनमानी करून एका लाईनमध्ये किंवा एका मोजमापानं न पाडता प्रशासक असून देखील राजकीय दबावापोटी सर्व नागरिकांवर अन्याय करण्यात येत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. याबाबत किशोर मुक्तावार यांनी अठ्ठावीस मे रोजी अर्ज देखील दिला होता, परंतु त्यावर अंमलबजावणी झाली नाही. यात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून निर्बंध लावून अतिक्रमण हटवण्यात यावं, अन्यथा सहा जून रोजी किशोर मुक्तावार यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. परभणी शहरातील महावितरण कंपनीचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं दिसून येतं. दर्गा रोड परिसरातील गालिबनगर इथं लोंबकळणाऱ्या विद्युत तारा खाली आल्या असून त्यापासून धोका निर्माण झाल्याचं दिसून येतं. तसंच उघड्या डीपींमुळे दुर्घटना होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते आहे. याकडे महावितरणच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी लक्ष देऊन संभाव्य दुर्घटना टाळावी अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे.
परभणी शहरातल्या अनुसया टाकीचे ब्राह्मणगाव फाटा गंगाखेड रोड येथील रस्त्याचं काम पूर्ण झालेलं असून अद्यापही या रस्त्यावरील पथदिवे चालू करण्यात आलेले नाहीत. याचा फटका या रस्त्यावरील रहदारीला बसत असून सायकलस्वार व पादचाऱ्यांना याची मोठी अडचण होतीये. याकडे संबंधितांनी लक्ष देऊन या ठिकाणचे पथदिवे त्वरित सुरू करावेत अशी मागणी होऊ लागली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
मान्सून अवघ्या पंधरा दिवसावर येऊन ठेपलेला असतानाही परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं मुख्य नाल्यांची व गटारांची मान्सूनपूर्व नालेसफाई करण्यात आलेली नाही. नियमाप्रमाणे ही नालेसफाई एप्रिल महिन्यातच करणं अपेक्षित असतानाही महापालिकेनं याकडे दुर्लक्ष केलं आहे. याबाबत प्रहार जनशक्ती पक्षानं तक्रार दिली होती. या तक्रारीची दखल घेत जिल्हाधिकारी गावडे यांनी शहरातील मुख्य नाले व शहरातील इतर गटारांची तात्काळ सफाई करून केलेल्या सफाईचा अहवाल पाठवावा असे आदेश दिले आहेत. जिंतूरच्या बसस्थानकामध्ये बसमध्ये चढत असताना महिला प्रवाशाजवळील एक लाख अडतीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याची घटना काल अठ्ठावीस मे रोजी सायंकाळी पाच वाजच्या सुमाराला घडली. या प्रकरणी अज्ञाताच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत दीपाली गाडेकर यांनी पोलिसात तक्रार दिली. अठ्ठावीस मे रोजी गावाकडे जाण्यासाठी सायंकाळच्या सुमाराला त्या जिंतूर बसस्थानकात आल्या. त्यावेळी गाडीमध्ये चढत असताना काही महिला प्रवासी गाडीतून उतरत होत्या. या दरम्यान फिर्यादीला चिमटा घेतल्याचा भास झाला. त्यांनी आपल्या जवळील पर्स पाहिली असता पर्स उघडी असल्याचं दिसून आलं. पर्समध्ये प्लास्टिकच्या डब्बीत ठेवलेले दागिने चोरीला गेल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यामध्ये नेकलेस, गंठन, नथ असे एक लाख अडतीस हजार रुपयाचे दागिने अनोळखी चोरट्यांनी लंपास केल्याचं दिसून आलं. परभणी शहरातल्या खानापूर इथं नळाला पाणी आल्यानं पाण्याची मोटर चालू करत असताना विजेचा धक्का बसून शिवप्रसाद शिंदे या अडतीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना अठ्ठावीस मे रोजी रात्री सव्वा नऊ वाजच्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. गोपाळ शिंदे यांनी पोलिसांना ही खबर दिल्याची माहिती मिळाली. परभणीतल्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट परभणी इथं पॉलिटेक्निक प्रवेश प्रक्रिया सुविधा केंद्र उपलब्ध करून देण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांना एकोणतीस मे ते पंचवीस जून पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट परभणी इथं पॉलिटेक्निक डिप्लोमा दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या अभ्यासक्रमासाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया एकोणतीस मे ते पंचवीस जून पर्यंत चालू राहणार आहे. या कालावधीत ऑनलाईन अर्ज भरणं आवश्यक आहे. त्यासाठी शिवाजी पॉलिटेक्निक इथं शासनमान्य प्रवेश प्रक्रिया सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
तरी जिल्ह्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी संपर्क साधून ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेकिया, प्राध्यापक राहुल काळीकर, प्राध्यापक राम चव्हाण आदींनी केलं आहे. परभणीतल्या यशोधन नगरात बुद्ध जयंतीनिमित्त क्रांतिबा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीनं नांदेड येथील पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांचा धम्मदेशनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सिद्धार्थ मस्के हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संबोधी अकादमीचे अध्यक्ष समाजभूषण हत्याम भीमराव हत्तीअंबिरे यांची उपस्थिती होती. तर विचारमंचावर भुजंगराव बुडगे आदी मान्यवर उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
माझ्यासोबत लग्न कर असं म्हणत चुलत मामाच्या मुलानं एकोणतीस वर्षीय महिलेचा विनयभंग केल्याचा प्रकार नानलपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला आहे. पीडितेच्या पतीचं दीड वर्षापूर्वी निधन झालंय. तेव्हापासून पीडिता आईकडे राहते. याच गल्लीत चुलत मामाचा मुलगा देखील राहतो. त्यानं पीडितेला माझ्यासोबत लग्न कर असे म्हणत मागील सहा महिन्यापासून त्रास देण्यास सुरुवात केली आहे. याबाबत गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता, मात्र त्याच्या वागण्यात सुधारणा झालेली नाही. पंचवीस मे रोजी रात्री आठ वाजता पीडिता ही रुग्णालयात काम करून बाहेर आली असता आरोपीनं तिला मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे असे म्हणत आत्महत्या करण्याची धमकी दिली. तर घडला प्रकार पीडितेनं आईला सांगितला व त्यानंतर नानलपेठ पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. जिंतूरच्या L I C satellite branch इथं शाखा अधिकारी विजय पाटील यांची नुकतीच बदली धुळे जिल्ह्यात झाल्यानं चीफ मॅनेजर व इतर अधिकारी यांच्या उपस्थितीत विमा प्रतिनिधींच्या वतीनं त्यांना निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. Jintur L I C satellite ब्रांचमध्ये गेल्या तीन वर्षापासून उत्तम सेवा बजावणारे विजय पाटील यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम विमा प्रतिनिधींच्या वतीनं आयोजित करण्यात आला. यावेळी रवी वर्मा, योगेंद्र गोडले, सुनील वाकळे आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून एकतीस मे रोजी संदीप गव्हाणे हे परभणी ते किल्ले रायगड हा सायकल प्रवास करून दुर्गराज किल्ले रायगड इथं तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. यासाठी शिवप्रेमींनी सकाळी सहा वाजता उपस्थित राहावं असं आवाहन संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. जिंतूर सेलू तालुक्यात सन दोन हजार अठरा पासून असलेल्या अतिवृष्टी व सततचा पाऊस, पीक विमा, दुष्काळ इत्यादी शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात तात्काळ निर्णय घ्यावा घेण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा माजी आमदार विजय भांबळे यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना दिला आहे.
परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनच्या वतीनं अठ्ठावीस मे रोजी बी रघुनाथ सभागृहात डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय युवा जल्लोष महानृत्य स्पर्धा संपन्न झाली. कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गौतम मुंडे, डॉक्टर राजगोपाल कालानी, पूनम मारवा, रवी गायकवाड, पी टी प्रधान, आकाश लहाने, सुधीर कांबळे, अमोल गायकवाड, शशिकांत हत्तीअंबिरे, चंद्रशेखर साळवे आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील पाथरी रोड परिसरात असलेल्या जिजाऊ ज्ञानतीर्थ संकुलात एक जून रोजी जिल्हा कौशल्य व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र परभणी आणि जिजाऊ I T I Parbhani यांच्या संयुक्त विद्यमानं पंडित दीनदयाळ उपाध्याय महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या रोजगार मेळाव्याला पुणे व छत्रपती संभाजीनगर येथील एकूण एकोणतीस नामांकित कंपन्या उपस्थित राहणार आहेत. या रोजगार मेळाव्याद्वारे I T I, polytechnic व इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना प्लेसमेंटसाठी मदत होणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील सर्व I T I, polytechnic college व इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शेवटच्या शैक्षणिक वर्षात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी, ज्यांना आजपर्यंत रोजगार मिळालेला नाही, अशा सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे यांनी केलं आहे. हजरत टिपू सुलतान युवा मंच आणि शहरातील विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं येऊ घातलेल्या हम दो हमारे बारा या बॉलिवूड चित्रपटावर बंदी घालण्याची आणि संबंधित लोकांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी हजरत टिपू सुलतान युवा मंचाच्या वतीनं अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांना निवेदनाद्वारे केली आहे. सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटावर तात्काळ बंदी घालून चित्रपट प्रदर्शित होण्यापासून थांबवावा, तसंच यासंबंधी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करण्याची तयारी देखील करण्यात आली आहे. निवेदनावर सय्यद कादर, ॲडव्होकेट आसिफ पटेल व महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.